गेवराई तालुक्यातल्या एका माजी उपसरपंचानं आत्महत्या केली आहे. govind barge असं त्यांचं नाव आहे. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातल्या सासूर गावामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आलाय. ते लुखामसाला गावचे माजी उपसरपंच होते. तर लुखामसला इथलं इथं त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता आणि ते कला केंद्रातील pooja gaikwad या नर्तिकेच्या प्रेमात होते अशी देखील माहिती समोर आली आहे. pooja gaikwad गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याशी बोलत नव्हती, त्यामुळे govind barge यांना काहीच सुचेना असं झालं होतं. अखेर सोमवारी रात्री ते पूजाच्या घरी गेले होते. मात्र त्या ठिकाणी अपेक्षित गोष्टी न घडल्यानं govind barge यांनी तिच्या घरासमोर कारमध्ये आत्महत्या केल्याची माहिती आहे.
घटनास्थळी गेल्याच्या नंतर आम्हाला काही संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या. गाडी लॉक असणं, अं, गाडीची चार्जिंग संपणं, म्हणजे अनपेक्षित गोष्टी काही तिथं बघायला भेटल्या असं. आणि त्यावरून आम्हाला असं वाटतं की आमच्या माणसाचा घात घातपात झालेला आहे. यात पोलीस प्रशासनाने लक्ष घालून याचे जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी.
pooja gaikwad यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.